यंदाच्या गणेशोत्सवासाठी मुंबई ते कोकण दरम्यान दोनशे दोन विशेष गाड्या चालवण्याच्या मध्य रेल्वेच्या नियोजनाला भारतीय रेल्वेनं हिरवा कंदील दिला. कालपासून विशेष गाड्यांच्या आरक्षणाला सुरुवात झाली. मात्र आरक्षण सुरू होताच पहिल्या आठ ते दहा मिनिटातच आरक्षण फुल झाले. यामुळे प्रवाशांमधून संताप व्यक्त करण्यात आलाय. गणेशोत्सव म्हणजे कोकणातील सर्वात मोठा आणि आवडता सण. गणेशोत्सवाला मुंबईतून मोठ्या संख्येनं चाकरमानी कोकणात येतात. साधारण गणेश चतुर्थीच्या तीन दिवस आधीपासून कोकणातील मूळ गावी जाण्याचं कोकणवासियांचं नियोजन असतं. यंदा सात सप्टेंबर रोजी गणेशोत्सवाला सुरुवात होणार आहे. या पार्श्वभूमीवर विशेष रेल्वे सोडण्यात येणार आहेत. कालपासून तिकीट आरक्षणाला सुरुवात झाली, मात्र काही वेळात आरक्षण फुल झाल्याने प्रवाशांनी संताप व्यक्त केला. तसेच प्रकरणाची चौकशी करून कारवाईची मागणी प्रवासी संघटनांकडून करण्यात आलेली आहे.